ड्रेस तर एकदम नॉर्मल होता, म्हणजे असा हायफाय दिसे ना, पाकिट तर हातात घेतलंय. म्हणलं नाही आपल्याकडे असं का बघायला लागले. परत दुकानात गेलो, याच्यात काय म्हणलं, तो म्हणलं बियर आहे. अरे बापरे, म्हणलं आम्हाला बियर नाही, आम्हाला चहा पावडर पाहिजे होती.
मी एकुलता एक बायकोचा पती आहे.
ट्रेकला जातो असं वाटत नाही, आपण आपल्या कुटुंबासोबत कुठंतरी फिरायला, एन्जॉय करायला जातो असंच हे फील होतं.
Happy birthday to you, happy birthday dear Shahid.
याच ठिकाणी आमचा दोन तीन दिवसाचा मुक्काम असणार आहे. आपली bus Chadchankar all India tourist permit.
Siddharameshwar Maharaj की, आई तुळजा भवानी माता की. गणपती बाप्पा, सिद्धरामेश्वर महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, आई राजा. आजच्या प्रवासाला शुभेच्छा देण्यासाठी खास जगदीश दादा आलेले आहेत, चडचणकर ट्रॅव्हलचे संचालक. मी जगदीश दादाला विनंती करतो सगळ्यांना शुभेच्छा द्याव्यात. दादा.
नमस्कार, अं, मी जगदीश चडचणकर आहे. तर अं, तुमच्या गोवाच्या प्लॅनमध्ये आणि आता सध्या तुम्ही जे चाललात गोवाच्या प्लॅनसाठी, तुम्हाला परिपूर्ण सर्व मी प्लॅन केलेला आहे. तुम्ही फुल एन्जॉय करा फॅमिलीसोबत. जेवणाची व्यवस्था चांगली स्वादिष्ट केलेलं आहे, मुक्कामाची व्यवस्था केलेलं आहे. तुम्ही एक आता सध्या टाइम स्पेंड करायला आलेले आहेत. तुम्हाला सर्व प्रत्येक साईट सीन, मुक्कामाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सर्व व्यवस्थित केलेलं आहे. आणि त्यासोबत कोकणे बंधू आहेत आपले परशुराम कोकणे सर आणि अजय अजय कोकणे सर, आणि त्यासोबत आमचे मॅनेजर आहेत प्रशांत च- चडचणकरचे मॅनेजर आहेत, हे पण येणार आहे तुमच्यासोबत. तुम्हाला सर्व सहकार्य करतील, सर्व तुमच्या पद्धतीने सर्व साईट सीन करून तुम्हाला व्यवस्थित सर्व्हिस देतील. माझी शुभेच्छा आहे तुम्हाला.
टाळ्या होऊन जाऊ द्या. याचं कारण असं आहे, तुम्ही मी जेव्हा गाडीत पहिल्यांदा एंट्री केलो, आपण मोठ्या मॉलमध्ये जातोय असं कायम जाणवलं, कारण किती फ्रेश एकदम पॉझिटिव्ह एनर्जी बसमध्ये आहे आणि ही एनर्जी पुढचे विमानासारखं वाटत आहे.
विमान विमान विमानासारखं वाटलंय.
आता वन बाय वन मी एकमेकाकडे माईक देतो. प्रत्येक.
एका दुकानात नुसते पाकिट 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 दिसले. आम्हाला वाटलं ते चहा पावडर आहे. मग ट्रॅव्हल्स वाल्याकडनं दूध घ्यावं, ती चहा पावडर घ्यावी असा विचार करून आम्ही त्या दुकानात गेलो. एक पाकिट घेतलं, पण घेतल्यावर बाहेर पडायला लागल्यावर दोन चार माणसं आमच्याकडे बघायच लागले. म्हणजे आमचा ड्रेस तर एकदम नॉर्मल होता, म्हणजे असा हायफाय दिसे ना, पाकिट तर हातात घेतलंय. म्हणलं नाही आपल्याकडे असं का बघायला लागले. परत दुकानात गेलो, याच्यात काय म्हणलं, तो म्हणलं बियर आहे. अरे बापरे, म्हणलं आम्हाला बियर नाही, आम्हाला चहा पावडर पाहिजे होती. ये चाय की दुकान नाहीये म्हणाला तो. हा किस्सा झाला त्यावेळेस, पण आम्हाला खूप हसू आलं. गोव्याला तसं मी एक दोनदा जाऊन आले, आता हे तिसऱ्यांदा जाते मैत्रिणींबरोबर. खूप एन्जॉय करूयात आपण सर्वजण. आम्ही चौघीच असं काय नाही, उगीच चार चौघींचा आम्हाला ठपका लावलाय तसं काय नाहीये. आपण सर्व एकमेकांशी एन्जॉय करायचं आहे आणि गोव्याची ट्रिप मस्त होणार आहे असं मी सांगते. ओके.
माझं नाव आहे गिरीश प्रभाकर घोगले. साधारण मागची सात वर्ष सोलापुरात राहतोय. त्याच्या अगोदरची ऐंशीच्या पूर्वीची चाळीस वर्ष सोलापुरात होतो. मधला पिरियड मुंबईला होतो. त्यामुळे थोडीशी तिकडच्या लाईफस्टाईलची सवय लागलेली आहे. आम्ही बऱ्याच ट्रिप केलेल्या आहेत. कुडल संगम, बाळे, मार्डी, मोहोळला एकदा गेलो होतो.
काका काका खरं खरं सांगा, मॉरिशस वगैरे म्हणा.
मॉरिशसच्या जवळचं मोहोळ सांगितलं ना मी.
हा हा हा
मोहोळला माझी सासरवाडी असल्यामुळे दोन वेळाला गेलो होतो. अ, अजून थोडासा वैयक्तिक परिचय द्यायचा म्हणलं तर मी एकुलता एक बायकोचा पती आहे, एक मुलगा आणि एका मुलीचा बाप आहे, एका नातीचा आजोबा आहे आणि एका जावयाचा सासरा आहे. अशा तऱ्हेनं आमचं छोटंसं कुटुंब आहे. दोन हजार वीस पूर्वी काही जबाबदाऱ्या होत्या आमच्यावर, त्यामुळे आम्ही फिरू शकलो नव्हतो जास्ती. फिरायला सुरुवात केली ती गिरनार दर्शन, सोमनाथ, द्वारका आणि त्याच्यानंतर नर्मदा परिक्रमा. त्याच्यानंतर आम्ही फिरतोच आहोत. जबाबदाऱ्या पूर्ण झाल्या होत्या, त्यामुळे मोकळीक होती आणि कुठल्याही प्रकारची जबाबदारी नाहीये. दोन्ही खांदे आणि डोकं रिकाम आहे, त्यामुळे आता व्यवस्थित चालू आहे, फिरतो आहोत. मारडी, बाळ, पाकणी वगैरे ह्या गोष्टी सुरू आहेत आमच्या. आणि माझ्या प्रत्येक ट्रिपला माझी मिसेस माझ्या बरोबर असते. आम्ही एकटं दुकटं कुठेच फिरत नाही. आम्हाला समाजाची फार भीती वाटते. अगदी भाजीला जायचं देखील आम्ही दोघं जण जातो मिळून. आणि देवदर्शन वगैरे तर सगळीकडं क्लबमध्ये डान्स करायला वगैरे देखील आम्ही मिळूनच जात असतो. त्यामुळे
आणि उद्या चहापत्ती आणायला.
चहापत्ती आणायला मी दोन पिशव्या घेऊन येणार, एक हळूच तिला देणार आणि एक मी घेणार.
हा.
तुम्ही तुम्ही चहा पिताना आम्ही हळूच बघणार.
मला वाटतं <laughs> तुम्ही सांगितलं तर तुमच्याकरता पण एक चहापत्तीचा पुडा आणतो. <laughs> फक्त तो सकाळी सकाळी चहा ऐवजी घ्यायचा का संध्याकाळी घ्यायचा ते तुम्ही डिसाईड करा.
नमस्कार, माझं नाव सौ शुभदा मकरंद काडगावकर. मी अ, कोकणे सरांच्या बरोबर दो तीन चार वेळा ट्रेकिंगला वगैरे गेले होते.
जास्त.
भरपूर <laughs> भरपूर वेळा गेले होते. मला खूप छान अनुभव आले आणि माझा जो पहिला ट्रेकिंग होता तो म्हणजे मला आणि माझ्या मिस्टरांना माहीतच नव्हतं ते ट्रेकिंग आहे. आम्ही दोघं सहज आपले साधे कपडे, साधे सँडल असं घालून चढलो आणि अगदी शेवटच्या टप्प्यावर मला कळलं की ते ट्रेकिंगचा पार्ट आहे. आणि अगदी थोडक्यात म्हणजे एवढीशी थोडीशी जागा होती, तिथं मी पाय ठेवून चढले म्हटल्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. तर माझा सगळ्यात चांगला हे अनुभव खूप छान होता. म्हणजे मला वाटलं नव्हतं मी एवढं चढेन. मी माझा अनुभव माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवलाय आणि मी कधी पण वाचलं की मला सगळं ते समोर येतं दृश्य की आपण कसं चढलो होतो. आणि गोव्याला म्हणजे माझे मिस्टर म्हटले आपण जायचं का, पहिले मी नाही नाही करायला लागले. मग ते म्हटले जाऊया, म्हटले मी बघून आले, तू पण बघ म्हटले. म्हटलं बरं ठीक आहे.
मी शब्बीर सय्यद, साखरपेठेत राहतो.
जवळ घ्या.
साखरपेठेत राहतो आणि महाराष्ट्र बँकेत होतो. सध्या आता बी आर एस दिलेलं आहे. अजून चार वर्ष सर्व्हिस बाकी होती माझे, पण ट्रान्सफर लांब झाल्यामुळं बुलढाणाला बी आर एस दिलेलं आहे मी. आणि फॅमिलीसोबत मी जवळपास पहिल्यांदाच चालतो आहे. याच्यापूर्वी एकदा चडचणकरसोबत गेलो, कारण बँकेच्या नोकरीमुळं कुठं कुठं ट्रिपला जाणं योगच आला नाही. जबाबदारी मोठी असल्यामुळे कधी फिरलोच नाही, त्यामुळे यांच्यासोबत पहिली ट्रिप आहे. यापूर्वी एकदा चडचणकरसोबत परवा मी हैदराबाद रामोजी फिल्म सिटी वगैरे केलेली आहे. आता अनुभव काय कसा येतो ह्याच्यावर येताना मी तो माझं मत सांगतो तुम्हाला, <laughs> कारण मी पहिल्यांदा चालतोय. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे मी माझे दोन्ही लेकरं आणि मिसेससोबत पहिल्यांदा चालतो.
क्या
सहकुटुंब सहपरिवार चालतो सर.
इंटर्नशिप करते कोर्टात. अं, मला ओल्ड गाणं गायला खूप आवडतं.
वा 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 वा, आम्हाला पण ऐकायला लय आवडतं. नाही होणार आहे, होणार आहे. ओळख झाली की तेच करणार आहे.
पहिलं सगळ्यांचं होऊ दे इंट्रोडक्शन, मग गाते.
कॉलेजमध्ये ग्रॅज्युएट स्टुडंट आहे. माझी पण ही फॅमिली सोबत सेकंड ट्रिप आहे. अ, या अगोदर पण आम्ही एक इंटरनॅशनल ट्रिप पण केलो. बघूया गोवाचा एक्सपिरियन्स कसं असतं. Thank you.
आणि चौदा वर्ष काडगावकर यांच्या संघ भूमी अभिलेख खात्यामध्ये भूकर मापक म्हणून सेवा करून सेवानिवृत्त झाला दोन हजार एकवीसला.
पांडुरंग दुधकुंडे आहे. मी चडचणकर ग्रुप आणि कोकणे बंधूंना नमस्कार करतो.
कोकणी बंधू.
हा ट्रिप जे आहे ना चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि नवीनच दिसतो गाडी. आणि यापूर्वी मी चडचणकर ग्रुपमधनं प्रवास खूप केलेला आहे आणि मी मध्यंतरच्या काळात अ, चारधाम यात्रेला गेलेला आहे. मला प्रवास करण्याचा खूप छंद आहे. आमच्या दोघा फॅमिलीसुद्धा सगळ्यांना आनंद वाटतोय.
सूरज राठोड आहे माझं नाव. काल अठरा तारखेला जस्ट पाच महिने झाले आमच्या लग्नाला.
अं, मला असंच वाटतं की आम्ही ज- सगळ्यात म्हणजे लेटेस्ट लग्न झालेले असणार आहेत.
नवीन. हा,
अं,
मोठी जबाबदारी आहे.
आपल्या सगळ्यावर जास्त जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यावर त्यांचीच आहे.
नाही नाही हं? बर, आपले आपले
अं, मला फोबिया आहे ॲक्च्युली, मला भीती वाटते ट्रॅव्हलिंगची. मी जास्त ट्रॅव्हल नाही करत. अं, फक्त माझ्या बायकोसाठी मी ट्रॅव्हल करतोय.
करतो. सध्या वर्क फ्रॉम होम आहे. चार वर्षापासून सोलापुरातच आहे. घरी बसून थोडा म्हणजे फ्रस्ट्रेट होतो माणूस, म्हणून अं, चला ट्रिप काढूया म्हणून निघालो.
वर्षा रोहन कोटा आणि मी सोलापूरचे आहे. माझं माहेर नांदेडचं आहे. तीन वर्षाचा मुलगा आहे, तो ऑफ म्हणून आलाय, पण सीट जर भेटली असती तर एक तो बसला नसता. आणि माझ्या मिस्टरांना गाण्याची आवड आहे, ते छान गातात.
तुम्हाला ऐकायची आवड आहे ना?
हो, माझ्यासाठी गातात ना.
ह्यांना पर्यायच नाही आहे.
नाही म्हणलं तरी पण ऐकावंच लागतं.
मोठ्यांना नमस्कार, लहानांना आशीर्वाद.
जवळ जवळ घ्या म्हणते, जवळ घ्या म्हणते. हा
हॅलो
थांबा, मी पकडतो, मी पकडतो, मी पकडतो.
हॅलो. हा, मोठ्यांना नमस्कार, लहानांना आशीर्वाद. माझं नाव शैलजा सिद्धराम घाटे. मी गृहिणी आहे. मी प्रॉपर सोलापूरची आहे. मी याआधी या सरांबरोबर तीन ट्रेक केलेले आहेत, जीवधन शिवनेरी, वासोटा, कळसुबाई, आणि खूप एन्जॉय केला. कोकणे फॅमिलीची मी खूप आभारी आहे. आणि घरातल्यांना बाहेर काढते.
बाहेरच्यांना घरात पडते.
बाहेरच्या ना जवळ.
नाही नाही, आपल्या फॅमिली सारखं हे सांभाळून आणतात सगळ्यांना व्यवस्थित, सगळ्यांची काळजी घेतात. ट्रेकला जातो असं वाटत नाही, आपण आपल्या कुटुंबासोबत कुठंतरी फिरायला एन्जॉय करायला जातो असंच हे फील होतं. याबद्दल मी कोकणे फॅमिलीची खूप आभारी आहे. आणि हे भरपूर जर नवीन यावेळेस नवीन चेहरे भरपूर आहेत, तरी आपण नवीन चेहरे असं न समजता सगळे आपण एकमेकांना खूप दिवसापासून ओळखतो अशी आशा करूया आणि सगळेजण हा गोवा ट्रिप आपण एन्जॉय करूया. धन्यवाद.
प्रवास मस्तपैकी सुरू आहे. आता आम्ही बेगमपूर परिसरात आहोत आणि कोल्हापूर मार्गे गोव्याला जायचं आहे. आता डिझेलसाठी ब्रेक घेतलाय, वॉशरूमला पण गेलेत. तिथं एक मस्त गणपती आहे, तुम्हाला दाखवतो, चला.
माझं नाव मीना सचिन कांबळे. आकाशात चमकतात चंद्र आणि तारे, सचिनराव आहे माझे जग माझे सारे.
वा.
यमुनेच्या डोहात ताजमहलची सावली, सचिनरावाने जन्म देणारी धन्य ती माऊली.
सगळ्यांना नमस्कार. माझं नाव परिचिता शहा. अ, मी ॲज अ प्रोफेशन मी ट्युशन्स घेते. हा इको फ्रेंडलीतर्फे मी नेहमी ट्रेकिंगला जाते. हे इको फ्रेंडलीतर्फे माझं सातव्यांदा मी चाललेली आहे आणि इको फ्रेंडली माझं माहेर आहे, हक्काचं माहेर आहे. मी कधी पण ह्या दोघांकडे हक्काने जाऊ शकते. इको फ्रेंडलीनी भरपूर नाते दिलेले आहेत मला, भाऊ दिलेत, बहिणी दिल्यात, मित्रमैत्रिणी दिलेत. खूप छान. म्हणजे इको फ्रेंडलीवर आल्यावर असं कधी वाटतच नाही की अं, आम्हाला कधी त्रास होईल, असं काहीच नाही. प्रत्येक वेळेस ट्रेकिंगला पण चढणं तसं अवघड असतं, म्हणजे मला त्रास होतो, पण नेहमी त्यांनी सगळ्यांना सपोर्ट करून नेहमी सगळ्यांना खाली घेऊन येतात शेवटपर्यंत. आणि हे सगळेजण एकत्र असल्यामुळं आणि आमच्या सगळ्यात जास्त म्हणजे आमच्या आई, नेहमी त्यां- त्यांच्याकडे बघूनच आम्ही प्रेरित होतो. ह्या चौघी जणी आल्यापासून आहे ना सगळीकडे सुगंधच आहे.
Thank you, thank you.
आम्ही कचरेवाली बाई म्हणून त्यांचं नाव पडलेलं आहे.
मी advocate Sadhana Kakade, eco friendly क्लबची. आता मी कधी त्यांची सदस्य झाले आणि कधी फॅमिली मेंबर झाली मला आठवत नाही. बाहेर गेल्यानंतर म्हणजे घर सोडल्यानंतर यांच्यासोबत आलं की मी फक्त कुठे जायचं असेल पैसे ते ते भरून द्यायचे आणि डोळे बंद करायचे, बॅग भरून ठेवून द्यायची, बाकी कसलाच विचार करत नाही. ट्रेकिंगला जाताना एक दोनदा मी म्हणले होते सरांना अगदी आवर्जून, सर फार वर वर घेऊन जातात, थोडं जमिनीवर पण न्या, सारखं पण वर वर जाणं बरं नाही. आणि सरांनी ऐकलं, मला त्याचा खूप आनंद झाला. म्हणजे दांडेली झालो, त्याच्यानंतर आता हे गोव्याचं झाली, म्हणजे जमिनीवर पण माणसाने राहायला हवं हे माझं म्हणणं त्यांना पटलं. आणि
ಕ್ಯಾಟ್ವಾಕ್ ನೋಡ್ರಿ ಪ್ರೇಮಾ ಮೇಡಮ್, ಕ್ಯಾಟ್ವಾಕ್ ಮಾಡ್ರಿ ನೋಡ್ರಿ, ಕ್ಯಾಟ್ವಾಕ್ ನೋಡ್ರಿ. वा वा वा, जोरात जोरात उत्साह, जोरात उत्साह.
माझं नाव प्रेमा कुंभार आहे. मी हाऊस वाईफ आहे. मी आता कोकणे फॅमिली बरोबर हे सहावा ट्रिप आहे. सिक्स सिक्स पाच ट्रेकिंग झालेले आहे. नाणेघाट, वर्धनगड, सांदनदरी, वासोटा, काय दांडेली.
वासोटा, दांडेली, दांडेली. आता लास्ट पण कुठं जंगलात
खूप छान झाले. हे सहावा सहावा ट्रिप गोवा. मी आधी गोवा चार वेळा बघितलंय, पण आता हे आमचं कोकणी फॅमिली म्हणजे जायलाच पाहिजे असं आहे.
शिवनेरी शिवाजी महाराजाचा जिथं जन्म झाला होता तिथं माझी आणि भावजई आणि मी आम्ही नुकतेच चालत दोघी पण गेलो आणि तेव्हापासून मला जी आवड लागली, आता एकही सोडत नाही. पहिलं माझी सीट.
मुलांना. आणि मी याच्या अगोदर माझी मुलं आहे ना, दोन्ही बी मुलं आणि दोन्ही सुना नाही, ते मुलीच आहेत आणि नात आहे ते मुलगीच आहे, माझ्यासाठी जागा ठेवली. धन्यवाद.
माझं नाव श्रेया आहे. मी eco friendly club सोबत तिसऱ्यांदा आली आहे गोवा ट्रिपला. ॲक्च्युली घरी गोव्याचं नाव काढलं की आई कॅन्सलच करते, पण इको फ्रेंडलीचं नाव ऐकून पहिला ती जा म्हणली, त्यामुळं गोव्याला यायचं इको फ्रेंडली क्लबमुळे जमलेलं आहे. सो मी thank you म्हणते.
माझं नाव आराध्या परशुराम कोकणे. अ, माझं चडचणकर ट्रॅव्हल्स सोबत यापूर्वी प्रवास झालेला आहे, पण माझं आणि तुमचं या सुंदरशा गाडीत पहिल्यांदाच प्रवास होत आहे आणि मला खूप छान वाटत आहे. मी पहिल्यांदाच गोव्याला चालली आहे.
नमस्कार सर्वांना. माझं नाव पूजा अजित कोकणे आहे. माझं नाव पूजा अजित कोकणे आहे. अ, माझं एज्युकेशन बी कॉम कंप्लीट आहे. माझं एज्युकेशन सगळं कर्नाटकमध्ये झालं आहे. सो मराठी मला थोडं थोडंसं येतं आहे.
स्वल्प स्वल्प चला.
मला ट्रॅव्हलिंगचं खूप आवड होतं. आधी मी जास्त केले नव्हते. ज- लग्नाच्या नंतरनं मी ट्रॅव्हलिंग खूप केलेलं आहे.
नमस्कार सर्वांना. माझं नाव सरस्वती परशुराम कोकणे आहे. माझं मास कम्युनिकेशन झालं आहे आणि बी आर न्यूजमध्ये अँकर म्हणून काम केलं आहे. आता सध्या स्मार्ट सोलापूरकर या डिजिटल मीडियाला व्हॉइस ओव्हर करते, थोडं थोडं अँकरिंग करते मध्ये मध्ये. गोव्याला पहिल्यांदा जाते मी. अ, गोवा नकाशामध्येच पाहिला होता. आता तुम्ही थोडंफार जाऊन आलात काही जण, आम्ही पहिल्यांदा जाते फॅमिलीसोबत. खूप एक्साइटमेंट आहे गोव्याविषयी. आणि या ट्रिपमध्ये खूप छान फ्रेंड्स आहेत सगळे. गजरा ग्रुप छान आहे. आमची गोवा आमची गोवा गँग छान आहे. गोवा गँगची सूत्रधार परिचिता मॅडम. आणि या ट्रिपमध्ये आपण सगळेच समवयस्क आहोत आणि राहणार आहोत, खूप एन्जॉय करणार आहोत. ही ट्रिप नेहमीच आठवणीत राहील आपल्या आपल्याला सर्वांना आणि राहीलच मी अ, अपेक्षा व्यक्त करते.
कारण हा सगळा उत्साह आपल्याला तिन्ही चार दिवस ठेवायचा आहे. अं, माझी ओळख करून देण्यापूर्वी इथं रमेश काका आहेत, मी त्यांना उभं करतो. काका, उभं राहा आमच्यासाठी. रमेश काकांसाठी जोरात टाळ्या होऊ द्या. रमेश काका आणि त्यांची मागं बसलेली सगळी टीम आपल्याला दोन दिवस चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था त्यांच्याकडे आहे. त्यामुळं काका, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या सगळ्या ग्रुपमध्ये. आपण ज्या गाडीमध्ये बसलोय ती चडचणकर ट्रॅव्हल्सची अलीकडेच आलेली ऑल इंडिया परमिटची गाडी आहे. ही गाडी म्हणजे दोन दिवस आपलं घर आहे, त्यामुळे ही गाडी केवढी स्वच्छ राहील तेवढा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. कुठल्याही प्रकारचा कचरा, चिखल गाडीमध्ये आणायचा नाही. खास
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shahid. Happy birthday.
To you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
पहिला तर सगळ्यांना thank you. मला वाटलं नव्हतं आज एवढ्या चांगल्या पद्धतीने माझा वाढदिवस साजरा होईल. हा खूप चांगला अनुभव होता माझ्यासाठी. तर सगळ्यांसाठी सगळ्यांना thank you.
मी सय्यद साहेबांना विनंती करतो, मुलाला शुभेच्छा द्याव्यात.
या निमित्तानं शाहीदचं वाढदिवस सेलिब्रेट केला, त्यामुळं मी चडचणकर फॅमिली, कोकणी फॅमिली सगळ्यांचा आणि सोबत आलेले आमचे जे मित्र कंपनी, बहिणी आहेत, मित्र आहेत, सगळ्यांचा आभारी आहे.
मम्मी शुभेच्छा द्या.
ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. सगळ्यांनी सूर द्यावा, सगळे गावा. ये क्या बात है आज की चांदनी में कि हम खो गए प्यार की रागिनी में. ये बाहों से बाहें, ये बहकी निगाहें, लो आने लगे जिंदगी का मजा. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
महाराष्ट्र आणि गोवा बॉर्डरची क्रॉस करून आम्ही एका ठिकाणी आलो आहे, पेट्रोल पंपावर, डिझेल पंपावर वॉशरूम ब्रेकसाठी. वातावरण तर एकदम फ्रेश आहे. मी तुम्हाला दाखवतो आसपास काय नजारे आहेत ते. काय मग सर, आला का मामाचं गाव?
हो, <laughs> त्याला दिसेल ना मामाचं गाव.
मामाचं गाव दिसेना.
हे वेगळं आहे म्हणते, मामाचं गाव नाही आहे. <laughs>
अरे ते काय आहे ते?
मोठी जरे हे लाजाळूचं झाड आहे, माय फेवरेट.
होले होले जिंदगी. हे बघा, फोटोसाठी किती धडपड चालू आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. तुम तुम तराने चुपके चुपके आए अली अली बात.
कसं आहे वातावरण?
एक नंबर प्लेझंट, अतिशय प्लेझंट, मस्त.
व्हॉट्सअपचे मेसेज सकाळी सकाळी चालू.
गुड मॉर्निंग, सुप्रभात.
गुड मॉर्निंग सर, झाले का झोप रात्री?
Good morning. Good morning मन.
Good morning. काय तर म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज की. हे आमचे मॅनेजर प्रशांत दादा, कसं आहे वातावरण सर?
जबरदस्त एकदम. प्रशांत सरांच्या नेतृत्वाखाली, प्रशांत सरांना माहित पण नाही किती वेळा आलेत गोव्याला, जवळपास सतरा अठरा वर्ष झाले ते गोव्यात येत आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली तीन दिवस धमाल करायची आहे. आणि गोवा खरंच आता अगदी दहा मिनिटा पहिले मी झोपेतून उठलोय आणि पाहता क्षणी असं लक्षात आलं की थोडंसं ट्रॅफिक वरनं पण वेगळं पण दिसून येतंय आणि गोवा गोवा आहे हे आपल्याला तीन दिवसामध्ये लक्षात येणार आहे.
ब्रिज पण खूप छान आहेत, वेगळे जरा दिसायला छान मस्त आहेत.
भारत देशाचा तीन नंबर ते तीन नंबर ब्रिज आहे मोठा, सगळ्यात मोठा ब्रिज भारत देशाचा तीन नंबर.
सगळ्यात मोठे भारत देशातला तीन नंबर मोठा ब्रिज आहे हे.
आपलं नाश्ता करायचा. नाश्ता करून चहा नाश्ता झाला की गाईड येते. गाईड आले, गाईड सांगते की आपल्याला आज कुठं जायचं आहे.
Good morning. गोव्यात उतरलेलो आहे आणि आत्ता लोक बसमधून खाली उतरायला सुरुवात झालेली आहे. चडचणकर ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आम्ही पोहोचलोय गोव्यामध्ये आणि गोव्यात आत्ता आपल्या बसच्या बाजूला जे दिसतंय ते आहे हॉटेल सेलटॉप. याच ठिकाणी आमचा दोन तीन दिवसाचा मुक्काम असणार आहे. आपली bus Chadchankar all India tourist permit.